भाग सहावा. विज्ञानाचा हत्यार. तिने शाळेत सायन्स प्रोजेक्ट बनवला, मेन्स्ट्रल हायजीन अँड मिथ्स. त्यात तिने डॉक्टरांचं रेकॉर्डेड व्हिडिओ दाखवलं, हायजीनिक प्रॅक्टिसेस समजावून सांगितल्या आणि मिथ्स कसे चुकीचे आहेत हे एक्सपेरिमेंट करून दाखवलं. बघणाऱ्यांना जाणवलं की ती फक्त बोलत नाही, तर फॅक्ट्स घेऊन बोलते. गावात काही जण खूप रागावले. लहान मुलगी मोठ्यांना शिकवते, असं म्हणत तिला गप्प बसवायचा प्रयत्न झाला. पण आई बाबांनी तिच्या मागे उभं राहत सगळ्यांना सांगितलं, ती चुकीचं काही करत नाही, तर ज्ञान देत आहे. महिला मंडळाने ठरवलं की येत्या चातुर्मासात पाळीच्या दिवशी मुलींना पाणी भरायला, स्वयंपाक करायला, देवळात जायलाही अडथळा करणार नाही. सोनालीने पहिल्याच दिवशी विहिरीवर जाऊन पाणी भरलं. लोक सुरुवातीला बघत होते, पण काही बिघडलं नाही हे दिसल्यावर हळूहळू सगळे रिलॅक्स झाले.